सन 2020 पासून लोकशक्ती एक्सप्रेसला सफाळे स्थानकातील थांबा रद्द करण्यात आला होता. त्यामुळे मुंबई व गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांचे प्रचंड नुकसान होत होते. खासदार डॉक्टर हेमंत सावरा आणि डहाणू वैतरणा सेवाभावी प्रवासी संस्थेकडून याबाबत सातत्याने पाठपुरावा केल्याने या गाडीचा सफाळे रेल्वे स्थानकाचा थांबा पुन्हा घेण्यात आला. रेल्वे मंडळाने विविध स्थानकांवर नवीन गाड्यांचे थांबे देण्यास मान्यता दिली आहे. पश्चिम रेल्वे मुंबई विभागाच्या प्रस्तावास मान्यता देत रेल्वे मंडळाने 23 गाड्यांचे थांबे निश्चित केले आहेत. या निर्णयानुसार सफाळे, भाट्या, सामखियाली, माल्या, मियाणा, राफलेश्वर, चंपानेर रोड, म्हैसाणा, अडारी, ओखा, माधी, खरसलालिया, सिद्धपूर आणि बायवा या स्थानकांवर गाड्या थांबणार आहेत. सफाळे स्थानकावर अहमदाबाद बांद्रा टर्मिनस एक्सप्रेस 22928 व बांद्रा टर्मिनस अहमदाबाद एक्सप्रेस 22927 या गाड्यांचे थांबे मिळाले आहेत. या निर्णयामुळे स्थानिक प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून सफाळेकरांना मुंबईकडे आणि गुजरातकडे जाण्याची चिंता मात्र आता कमी झाली आहे.